नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 4 ऑगस्ट 2025. तर आज आलेला आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपण पूजा कशी करावी, शिवपिंडीवर अभिषेक आपण कशाचा करावा, त्यासोबतच या दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही कोणती आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पहिल्या श्रावणी सोमवारी ज्यांना सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी या दुसऱ्या श्रावणी सोमवारी सर्व सेवा तुम्ही करू शकता. भगवान शंकरांच्या सेवेसाठी श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या श्रावण सोमवारी अगदी सकाळी 11पर्यंत किंवा 12पर्यंत देखील तुम्ही सेवा या करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही सेवा केली तरीही चालेल. आणि त्यासोबतच भगवान शंकरांच्या सेवेसाठीचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ मानला जातो आणि त्यामुळेच तुम्ही प्रदोषकाळी जरी सेवा केली भगवान शंकरांची तरीही चालेल. तुम्हाला सकाळी सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रदोषकाळी देखील सेवा या करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही सेवा करू शकता. आणि ज्यांना काही शक्य नाही तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जरी केला दिवसभरामध्ये तरीही चालेल. त्यासोबतच आपल्याला या दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय तर याचे देखील पठण करायचं आहे. त्यासोबतच शिवचालिसा, शिव अष्टोत्तरी नामावलीचे पठण करायचं आहे, शिवस्तुती, तर या सर्व सेवा तुम्ही पठण किंवा श्रवण देखील करू शकता. तसेच शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्याय पठण केल्याने आपल्याला रुद्रपठणाचे फळ मिळत असते. ज्यांना शिवलीलामृत ग्रंथ पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी आवर्जून या श्रावण सोमवारी शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्याय हा पठण करावा. त्यानंतर या दुसऱ्या श्रावणी सोमवारी पूजा आणि सेवा कशी करावी, तर बघा, सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. तर ज्यांना काही कारणाने पहिल्या श्रावण सोमवारी पूजा किंवा सेवा करणं शक्य झाले नाही, सूतक विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यांनी या दुसऱ्या श्रावण सोमवारी संकल्प करावा. तर आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर आपलं गोत्र बोलायचं आहे, आपलं नाव बोलायचं आहे आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सांगायच्या आहेत आणि संकल्प करा की माझ्या अडचणीतून मला मार्ग मिळू दे आणि मी जे काही श्रावण सोमवारचे पुढील जे 3 श्रावण सोमवार आहे तर त्या तीनही श्रावण सोमवारी माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर पाणी हे आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर ते पाणी बाजूला ठेवून दुसरं एक नवीन ताम्हण घ्यायचं आहे किंवा तेच स्वच्छ करून आपल्याला ताम्हण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शिवपिंड ही निमुळती बाजू शिवपिंडीची निमुळती बाजू ही उत्तरेकडे करून आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही त्यावरती अभिषेक करू शकता किंवा तुमच्याकडे गळती असेल तर ती देखील ठेवू शकता. भगवान शंकरांच्या सेवा करण्याचा काळ हा प्रदोष काळ मानला जातो आणि त्यामुळेच तुम्ही या प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही ही सेवा करू शकता. पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला जेव्हा जमेल त्यावेळी तुम्ही करू शकता. तर बघा, दुसऱ्या श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने जरी तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. तर साध्या पाण्याने किंवा पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता किंवा कच्च्या दुधाने देखील करू शकता, मधाने करू शकता, उसाच्या रसाने देखील करू शकता. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या श्रावणी सोमवारी देखील सेवा करू शकता. त्यानंतर गंगाजल असेल तर गंगाजलाने अवश्य तुम्ही अभिषेक करा. जेव्हा आपण साध्या पाण्याने जरी अभिषेक केला तरी ते गंगाजल होते आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर आवर्जून तुम्ही गंगाजलाने शिवपिंडीवर अभिषेक करा आणि ते पाणी घरातील सर्वांना प्यायला द्या. तसेच रुद्राभिषेक करताना फक्त तुम्ही पाण्याने देखील करू शकता, म्हणजेच ते पाणी तुम्ही तीर्थ म्हणून 7 ते 8 दिवस ठेवू शकता. दुधाने आणि पाण्याने केलं तर ते खराब होते. आणि ही सर्व पूजा करत असताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर हा जप तुम्ही 108 वेळा करू शकता किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम तर या मंत्राचा देखील जप करू शकता किंवा शिवांचे कोणतेही मंत्र किंवा स्तोत्र पठण करून तुम्ही सेवा करू शकता. अभिषेक झाल्यानंतर तामण कोरडं करून त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती शिवपिंड ही आपल्याला स्थापन करायचे आहे. त्यानंतर शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं आहे, कापडे किंवा कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे, पांढरी फुलं अर्पण करायचे आहे, धोत्र्याचे फूल किंवा फळ तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते चिरलेले किंवा फाटलेले नसावे. स्वच्छ करून ते पालथं शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच त्याचा जो मागचा देठाचा भाग असतो तर तो तोडून त्यानंतर आपल्याला बेलपत्र हे शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्ही शिव अष्टोत्तरी नामावलीचे पठण देखील करू शकता. ज्यांना पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ अर्पण करणं शक्य झालं नाही तरीही तुम्ही या श्रावणी सोमवारी जी शिवामूठ आहे तर तीच या श्रावणी सोमवारी तुम्हाला अर्पण करायची आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी असलेली शिवामूठ या श्रावणी सोमवारी अर्पण करू नये. तर या श्रावणी सोमवारी म्हणजेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही पांढरे तीळ आहे. तर उजव्या हातामध्ये पांढरे तीळ मूठभर घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, ते थोडे ओले करून त्यानंतर शिवमूठ ही आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे आणि अर्पण करत असताना आपल्याला मंत्र देखील म्हणायचा आहे.
तर शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रतरा ना आवडतीची आवडती कर रे देवा. तर हा मंत्र म्हणून शिवामूठ ही आपल्याला अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना जे धान्य अर्पण करतो तर ते ओलं करून आपल्याला हा मंत्र म्हणून 3 वेळा शिवामूठ ही अर्पण करायची आहे. त्यानंतर ही मांडणी लगेच काढू नये, तर ती दुसऱ्या दिवशी आपल्याला काढायची आहे आणि त्यातील जे तीळ आहे तर ते काढून सुकवून त्यामध्ये अजून थोडे तीळ टाकून ते तुम्ही दान देखील करू शकता किंवा जास्त ओली झाली असेल तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे, तर ते देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला शेवटी कापूर आरती ही आवर्जून करायची आहे. त्याशिवाय भगवान शिवांची कोणतीही सेवा पूर्ण होत नाही आणि त्यामुळेच कापूर आरती ही आवर्जून करायची आहे. तर भगवान शिवांची कोणतीही आरती म्हणून तुम्ही कापूर आरतीही करू शकता. तर या प्रकारे तुम्ही दुसऱ्या श्रावणी सोमवारी पूजाही करू शकता.